मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचलेला आहे. बिग बॉसमध्ये यावर्षी contestant म्हणून एक गाढव आणल्या गेलेला आहे. आता ते का आणल्या गेलेलं आहे अगदी एक मिनिटात सांगूया. मंडळी, बिग बॉस शो हा असा आहे की जो फेमस असेल तो बिग बॉसमध्ये येतो आणि जो बिग बॉसमध्ये येतो तो फेमस होतो, असं आहे. आणि शोला काहीतरी वेगळं करायचं आणि लोकांसमोर आणायचं म्हणल्यावर काहीतरी वेगळं जे आहे ते मेकर्सला करावं लागतं. आता हे गाढव शोमध्ये येणं हे मेकर्सची मजबुरी पण आहे आणि मेकर्ससाठी फायद्याचं पण आहे. तर हे गाढव शोमध्ये का आलं आहे, तर त्याचं महत्त्वाची गोष्ट सांगायचं म्हणल्यावर सदावर्ते, गुणरत्न सदावर्ते तुम्हाला माहिती आहे की बिग बॉसमध्ये आलेले आहेत आणि त्यांच्यापाशी एक पेट म्हणून एक गाढव आहे, डॉंकी. त्यांनी अशी शर्त ठेवली होती म्हणे की हे गाढव जर आलं तरच मी येणार आहे, कारण याच्याशिवाय मी राहू शकत नाही. आणि मेकर्सनी थोडं काहीतरी वेगळंही होईल. आपल्याला माहिती आहे की याच्या आधीच्या एका सीझनमध्ये एक कुत्रा आणला होता, तर यावेळेस चक्क त्यांनी गाढव आले. आता त्याच्यासाठी छोटीशी व्यवस्था करण्यात आलेली वेगळी त्याच्यासाठी, आणि ते गाढव सदावर्तेंचं आहे असं सुद्धा म्हणलं जात आहे. आणि त्यांच्यासोबत ते जास्त नाही पण दोन वीक तरी मध्ये राहणार, पण मध्ये राहून ते टास्क कोणचा करणार हा प्रश्न सगळ्यांना पडलेला आहे. आणि चक्क गाढव शोमध्ये आणलेला आहे आणि ते सदावर्ते यांचं आहे असं जे आहे ते न्यूज पोर्टलवरती आपल्याला पाहायला मिळत आहे. बाकी आता गाढवाचा टास्क कोणता असणार आहे आणि तो कोणता टास्क करणार आहे आणि ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.